नमस्कार मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वी आपल्या चॅनलवरती एक शॉर्ट मी अपलोड केला होता की लवकरच आपण आपल्या चॅनलवरती शहीदवीर भगत सिंग यांचं पूर्ण मराठीमधून जीवनचरित्र सुरू करत आहोत. तर तसं व्हिडिओ टाकल्याप्रमाणे आपण आजचा पहिला व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत.
शूरवीरांचा पंजाब प्रांत, त्या प्रांतातील लायलपूर जिल्हा, त्या जिल्ह्यातील बंगा हे छोटंसं खेडं. त्या खेड्यातील निर्मळ निसर्ग तशीच निर्मळ मनाची माणसं. कष्टकरी शेतकरी काळ्या मातीत दिवसभर घाम गाळायचा आणि रात्र शीख धर्म रिवाजानुसार भजनात दंग व्हायचं. सारे भाईचाऱ्याने सुखी जीवन जगणारे हे कुटुंब. अशा कष्टकरी, प्रामाणिक आणि समाधानी खेडूतांपैकी सरदार किशन सिंह नावाचा एक शूरवीर. त्यांच्या पत्नीचं नाव विद्यावती. साधी, सात्विक आणि सरळ मार्गी गृहिणी. सरदार किशन सिंग यांचं घराणं शौर्याबद्दल मशहूर. इंग्रजी परकी सत्तेविरुद्ध लढणारं, झुंज देणारं, हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्राणार्पण करण्यास तत्पर असलेलं त्यांच्या घराण्यातील अनेक शूरवीरही पूर्वजही इंग्रजांविरुद्ध लढलेले असायचे. या लढवय्या कुटुंबात पारतंत्र्यातील गुलामी घालवून हिंदुस्थान स्वतंत्र करण्याचं क्रांतिकारक लाल रक्त नेहमी सळसळत होतं. अशा लढवय्या वीरांनाच वीरांनाच क्रांतिकारक म्हटलं जातं. पूर्वजांप्रमाणे किशन सिंह हाही शूर लढवय्या क्रांतिकारक होता. त्याचे धाकले दोन भाऊही त्यांच्या पावलावर पाऊल टाकून इंग्रजांविरुद्ध संघर्ष करत होते. इंग्रजांना हाकलून देण्यासाठी जी चळवळ उभी राहिली होती त्यात हे तिघेही भाऊ हिरिरीने भाग घेत होते. इंग्रजांविरुद्ध सशस्त्र बंड केल्याच्या आरोपाखाली या तिघांनाही तुरुंगात डांबून ठेवले होते. ते तुरुंगात होते तरीही त्यांचे आत्मे स्वतंत्र. अधूनमधून त्यांना घरच्या आठवणी यायच्या, थोडीशी बेचैनी वाटायची, मन घराकडे ओढलं जायचं. अशा धामधुमीच्या काळात दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात हा दिवस बंगा खेड्यात सोनेरी दिवस ठरला. किशन सिंहाच्या पत्नीला या दिवशी सूर्योदयाच्या वेळी मुलगा झाला. हा मुलगा तिसरा मुलगा म्हणून संबोधला जाऊ लागला. हा मुलगा जन्माला त्याच्या मागे मागे किशन सिंग आणि त्यांचे दोन भाऊ अजित सिंह आणि सुवर्ण सिंग अशा तिघांचीही तुरुंगातून सुटका झाली. अजित सिंह हे लाला लजपतराय यांच्यासोबत शेतकरी चळवळीत काम करत होते. इंग्रज सरकारने त्यांना बर्मामध्ये मंडालेच्या तुरुंगात डांबून ठेवले होते. पण लोकक्षोभाच्या भीतीमुळे सरकारने त्यांना एकोणीसशे सात मध्ये मुक्त केले. किशन सिंहांनाही इंग्रजांनी नेपाळमध्ये पकडले होते. त्याच दरम्यान एकोणीसशे सात मध्ये सोडले. सर्वात धाकले चुलते सुवर्णसिंग यांच्यावरही सरकारी खटला चालू होता, पण त्यांनाही त्याच वेळी जमानतीवर मुक्त केले. आपली तुरुंगातून सुटका होण्याबाबत या नव्या जन्मलेल्या बालकाचाच पवित्र गुण असावा या संकल्पनेनं त्यांच्या घरात आणि बंगा गावात आनंदाची हिरवळ निर्माण झाली असावी म्हणावं लागेल. म्हणून त्या बाळाचं नाव भगत सिंग असं ठेवण्यात आलं. भगत सिंग म्हणजे भाग्यवान. महाराष्ट्रात भगतसिंहाऐवजी भगतसिंग हे नाव सर्रास वापरले जाते. आपलं नाव ऐकून बाल भगतसिंगही हसून टाळ्या पेटवायचा. हा आनंद सर्वत्र सांगायचा. घरातील पुरुष माणसे ब वर्षातील बरेच दिवस इंग्रजांविरुद्ध लढण्यात, रानावनात किंवा तुरुंगात असायचे.
आणि विद्यावती आपल्या जावांबरोबर दुःखी कष्टी होऊन संसाराचा गाडा ओढायची. भगतसिंगच्या जन्माने घरात अगदी आनंद पसरला. हाच भगतसिंग पुढे आपल्या शौर्याच्या, बुद्धिमत्तेच्या आणि उदात्त ध्येयाने स्वतंत्र समता आणि गोरगरिबांच्या सुखाचा स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी वेडा झाला आणि त्यासाठी तो आपल्या मित्रांसमवेत राजगुरू सुखदेव यांच्याबरोबर आपल्या वयाच्या चोवीसाव्या वर्षी हसत हसत फासावर लटकला. या हुतात्म्याचे शेवटचे शब्द होते ते म्हणजे इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. तोच या कहाणीचा नायक आणि या नायकाची क्रांतीयात्रा. भगतसिंग यांचं सारं आयुष्य फक्त चोवीस वर्षाचं, पण हे छोटंसं आयुष्य जर बालपणापासून आपण बारकाईने पाहिलं तर आपण एका निष्कर्षप्रत नक्कीच याल. अभिमन्यूप्रमाणेच भगतसिंगांना क्रांतीचा मूलमंत्र आईच्या गर्भातच वाढत असतानाच आत्मसात केला होता. तो ज्यावेळी माता विद्यावतीच्या गर्भात वाढत होता त्याचवेळी तिचे पती आणि दोघेही दीर इंग्रजांविरुद्ध इंग्रजांविरुद्ध लढताना जंगल तुडवीत असायची. त्याचवेळी ती केव्हा रानटी श्वापदाचे भक्ष्य बनण्याची शक्यता होती तर कधी इंग्रज पोलिसांच्या गोळीला बळी पडण्याची. या भीतीमुळेच ती बिचारी रात्र रात्र झोपेविना तळमळत पडायची, पण इंग्रज राजकर्त्यांना शिवाशाप द्यायची. हा तिचा इंग्रजांविरुद्ध सात्विक संताप गर्भात वाढणाऱ्या गर्भाच्या आत्म्यात एकरूप होत असायचा. म्हणून भगतसिंग केवळ तीन साडेतीन वर्षाचा असताना तो इंग्रजांविरुद्ध लढायच्या बाता करायचा. त्यात त्याचे पणजोबा, आजोबा, वडील, चुलते सारे या इंग्रजांविरुद्ध हाल अपेष्टा भोगत लढले, लढत राहिले. या साऱ्या गोष्टी विद्यावती भगतसिंगाला अंगावरचे दूध पाजताना, मुखात घास भरवताना मोठ्या पोटतिडकीने सांगत असायची. भगतसिंग तिसऱ्या वर्षाचा असताना त्याची समज दहा वर्षाच्या मुलासारखी तेज होती. त्याचं बोलणं खूप शहाणपणाचं होतं. इंग्रजांविरुद्ध लढना लढण्यासाठी भाले तलवारीपेक्षा बंदुका त्या काळी महत्त्वाच्या मानल्या जात. त्या मिळवण्यासाठी त्यांचे वडील आणि चुलते जीव धोक्यात घालून पोलीस चौकीवर हल्ले करायचे. या साऱ्या गोष्टी विद्यावती बाळ भगतसिंगला तिखट मीठ घालून सांगायची. तेव्हा भगतसिंग बंदूक हवी म्हणून हट्ट धरायचा. तिने त्याला खेळण्यातली बंदूकही घेऊन दिली. ती बंदूक घेऊनच तो नेहमी फिरत असे. मुलांबरोबरची लढाई त्या बंदुकीने जिंकायचा. उन्हाळ्याचे दिवस विद्यावती बाळ भगतला घेऊन शेतात गेली होती. आंब्याच्या झाडाखाली ते गार सावलीत विसावले होते. त्या झाडाला पुष्कळ आंबे पण लागले होते. आंबे राखणाऱ्याने एका पाडाचा आंबा भगतसिंगला दिला. तो त्याला खूप आवडला. त्यानं आईला विचारलं, हे झाड मोठं कसं होतं? त्याची आई त्याला सांगते की त्याचं रोप शेतात प्रथम लावलं जातं. आई त्याला असं सांगू लागली, त्या रोप खत घालावं लागतं, पाणी द्यावं लागतं, मग ते दहा वर्षात असं मोठं होतं, त्याला गोडा गोड आंबे असे लागतात. हे ऐकून भगत सिंगांनी मनाशी काहीतरी निश्चय केल्याचा भाव दाखवला. एके दिवशी तिसऱ्या प्रहरी भगतसिंगाचे वडील किशन सिंग आणि त्यांचे दोन मित्र गावाबाहेर फिरायला निघाले.
छोटा भगतसिंगही आपली छोटी बंदूक घेऊन खांद्यावर टाकून त्यांच्याबरोबर चालू लागला. किशन सिंग आणि त्यांचे मित्र बोलत बोलत पुढे गेले. थोड्या वेळाने मागे वळून पाहता ते भगतसिंग रस्त्यावर दिसेनासे. तेव्हा त्याला शोधण्यासाठी ते परत फिरले तर भगतसिंगची स्वारी शेतात बसून खड्डा खणून त्यात कसलं तरी रोप लावत असलेली दिसली. त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी त्याला विचारलं, अरे तू कसले रोप लावतोस? तेव्हा भगतसिंग म्हणतात, बाबा मी या शेतात बंदुकीचं रोप लावतोय. या शेतात मी बंदुकीची रोपं लावणार, त्याची मोठी झाडं झाली म्हणजे त्याला बंदुका लागतील आणि त्या बंदुकीच्या साहाय्याने आपले सारे लोक इंग्रजांविरुद्ध लढतील आणि इंग्रजांना इथून पळवून लावतील. म्हणजे ज्या बंदुकीच्या रूपाने आलेलं जे फळ असेल ते इंग्रज सरकार खाईल. बाळ भगतसिंग घरात सर्वांचा लाडका असायचा, पण गावातही सर्वांचा लाडका होता. त्यांची उंच शेलाटी, शरीरयष्टी, गोरा रंग, तेजस्वी डोळे, मनाचा खंबीरपणा, बुद्धीची झेप, मैत्रीची भावना आणि तार्किक गोडवाणी यामुळे तो बंगाखेड्यात मुलांचा नायकच झाला. सर्वांना त्याच्या बुद्धीचं तार्किक बोलण्याचं आणि शहाणपणाचं तार्किक कौतुकास्पद वाटायचं. पण त्याच विशेष कौतुक त्यांच्या आजोबांना बाबा अर्जुन सिंग यांना वाटत होतं. आपला नातू भविष्यात फार मोठा होणार हे त्यांनी तो लहान असताना ताडलं. भगतसिंगचे वडील आणि चुलते नेहमी इंग्रजांविरुद्ध लढण्यात बाहेर असायचे. बाबा अर्जुन सिंगाचं लढण्याचं वय राहिलं नव्हतं, तेव्हा ते घरीच असायचे. भगतसिंगच्या रूपातला एक नवा झुंजार योद्धा घडविण्याचं काम त्यांनी केलं. नातू भगतसिंगचं पालनपोषण त्याच्या नजरेखालीच होत होतं. घरात आर्य समाजाचं वातावरण होतं. शीख धर्मापेक्षा आर्य समाजाचे तत्वज्ञान घरा घराच्या अंगवळणी पडलं होतं. आर्य समाजाची वेद मानणाऱ्यांना आस्तिक म्हणत. ते वर्णव्यवस्था मानत नव्हते. शूद्रा शूद्रांना आणि स्त्रियांना वेद वाचण्यात अधिकार ते मान्य करायचे. घरात शूद्रातिशूद्रांना मोकळेपणाने वावरता येत होतं. शिवाशिवीचं कर्मकांड घरात नव्हतं. सामाजिक समता, बंधुता या तत्वावर समा नेहमीच भर असायचा. समाज परिवर्तन आणि स्वातंत्र्य प्राप्तीसाठी बाल भगतसिंगवर ते सुसंस्कार करत असायचे. त्यामुळे भगतसिंग लहानपणी गावातील दलितांच्या घरातही मुक्तपणे वावरायचा. त्यांच्या हातची भाजी भाकरी आवडीनं खायचा. समाजातील दलितांना प्रगती करण्याची संधी मिळाली पाहिजे, त्यांना मानानं वागवलं पाहिजे. आर्य समाजाचे तत्वज्ञान बाबा अर्जुन सिंह बाल भगतसिंगच्या मनावर रुजवण्याचं काम करत होते. भगतसिंगांचं नाव शाळेत घालण्यापूर्वी आर्य समाजाच्या रीतिरिवाजानुसार बाल भगतसिंगला यज्ञोपवीत धारण करण्याचा कार्यक्रम बाबा अर्जुन सिंगांनी आयोजित केला. ब्राह्मण आपल्या लहान मुलांची मुंज करतात तसाच हा कार्यक्रम. यज्ञोपवीत धारण करताना त्यांनी भगतसिंगला शिकवलेले गायत्री मंत्र त्यानं न चुकता गायला होता. त्यानंतर आजोबांनी बाळ भगतसिंगकडून प्रतिज्ञा म्हणून घेतली की ती प्रतिज्ञा साधारणपणे खालीलप्रमाणे होती. मी भगतसिंग प्रतिज्ञा करतो, माझे वडील, आजोबा आणि पूर्वजांनी हिंदुस्थानला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्याचं व्रत घेतलेलं आहे.
हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी हा माझा पूर्वजांचा वसा मी घेतलाय, तो मी सोडणार नाही, तो प्राणपणानं जोपासीन. हिंदुस्थानला खरंच स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी मी वर्णव्यवस्थेमधील विषमता आणि शूद्र अतिशूद्रांचं शोषण थांबविण्यासाठी समाजातील नाही रे वर्गाचं उत्थापन करण्यासाठी माझ्या शरीरातील रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत झुंजत झगडत राहील. समाज परिवर्तनासाठी प्राणाची आहुती देण्याचा प्रसंग आला तरी या प्रतिज्ञेच्या विरोधी आचार नव्हे तर विचारही करणार नाही. ही प्रतिज्ञा घेतल्यानंतर त्याच्या गळ्यात यज्ञोपवीत घालण्यात गेली. ते घालताना बाबा अर्जुन सिंग गंभीर होऊन उद्गारले होते, बाळ भगतसिंग, तुला देशसेवा आणि समाजसेवेसाठी परमेश्वराला वाहिले, अर्पण केलं आहे, त्यात तू यश मिळवावे हा माझा आशीर्वाद आहे. त्यानंतर भगतसिंगने आजोबा मातोश्री चुलते यांच्या पायावर डोके ठेवून दर्शन घेतले. त्यावेळी त्यांच्या मुखमंडलावर चैतन्य विलसत होते. भगतसिंगचं शाळेत जायचं वय झालं तेव्हा बाबा आजोबांनी त्यांचं नाव बंगा या आपल्या गावातील शाळेत घातलं. आजोबांकडून भगतसिंगचे शाळेत नाव घालण्यापूर्वी अक्षर आकडे यांची ओळख झालीच होती. वाचन लेखनाची त्याला मुळातच आवड होती. त्यामुळे वर्गातला अभ्यासात तो वर्गातील अभ्यासात तो इतर मुलांपेक्षा बराच वरच्या नंबरवर असायचा. त्याचं हस्ताक्षर सुंदर होतं, तसं त्याचं लेखनही त्याच्या वयाच्या मानानं तर्कशुद्ध होतं. त्यामुळे तो गुरुजींचा आवडता झाला. त्याच्या प्रेमळ खेळकर स्वभावामुळे विद्यार्थ्यातही प्रिय होता. तो त्याचा नेताही बनला. त्याच्या बरोबरीची मुलं त्याच्याशी आदरानं वागायची, तर त्याच्यापेक्षा वयानं मोठी असलेली मुलं शाळा सुटल्यावर त्याचं कौतुक करायची. त्याला खांद्यावर बसून शाळेत आणायची आणि खांद्यावर बसून घरी नाही सोडायची. तो भविष्यात कुणीतरी मोठा माणूस होईल, लोकनेता होईल असा गावातील गावकऱ्यांचा आणि त्याच्या मित्रांचा होरा होता. इंग्रज सरकारबद्दल त्याच्या मनात इंग्रज सरकारबद्दल तर त्याच्या मनात पुरेपूर राग भरला होता. त्याचे वडील किशन सिंह नेहमीच इंग्रजांविरुद्ध लढत असल्याने कधीतरी घरी यायचे. वडील त्याच्या वाट्याला फार कमी वेळा यायचे. त्यामुळे इंग्रज सरकार हे भगतसिंगाच्या बालमनात पक्के बसले होते. त्याचे चुलते सुवर्णसिंग यांना इंग्रज सरकारने तुरुंग पकडून तुरुंगात टाकले. त्यांचा मृत्यू तुरुंगातच आजारी पडून इंग्रज तुरुंगाधिकाऱ्याने औषधोपचार करण्याचे मुद्दाम टाळले औषधोपचार करण्याचे मुद्दाम टाळल्यामुळे झाला. त्याचे कारणही इंग्रज सरकारच. दुसरे चुलते अजित सिंह हे इंग्रजांविरुद्ध लोकसंघटन करण्यासाठी परदेशी गेलेले. तेही कधी कधी येणार अनिश्चितच. धाकल्या चुलत्याचे भगतसिंगवर भारी माया, तेही त्यांच्यापासून दूर गेलेले. त्याचे कारणही इंग्रज सरकार. गोरगरिबांचं अज्ञान आणि दारिद्र्य हे या इंग्रज सरकारमुळंच. वडील आणि दोघी चुलते घरापासून लांब. भगतसिंगची आई विद्यावती आणि दोन्ही चुलत्या मात्र घरी बसलेल्या असायच्या. साहजिकच त्यांना आपल्या पतिदेवांची आठवण यायच्या. त्या आठवणी काढून त्या रडू लागत. अशा वेळी भगतसिंग त्यांना छोटा देवदूतच वाटायचा. भगतसिंग शाळेत होता त्यावेळी अशीच एक आठवण सांगितली जाते. त्या आठवणीतून मुलाचे पाय पाळण्यात दिसतात या वचनाची सत्यता पटते.
चौथीचा वर्ग वर्ग शिक्षक काही वेळेसाठी काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेलेले. भगतसिंगला वर्ग सांभाळायचा सांगून तेव्हा भगतसिंगानं या साऱ्या मुलांना शांत राहायला सांगितलं आणि तो स्वतः तात्पुरता शिक्षक बनला. त्यानं वर्गमित्रांना एक प्रश्न विचारला, मित्र हो, तुम्ही मोठं झाल्यावर कोण कोण होणार? अर्थात प्रत्येक मुलाचं उत्तर वेगळं असणार. विद्यार्थी म्हणाला, मी मोठा झाल्यावर मोठा व्यापारी होईल, खूप श्रीमंत होणार. त्यावर भगतसिंग याला म्हणाला, व्यापारी हा समाजातील महत्त्वाचा घटक आहे, पण भरमसाठ नफा कमवण्यासाठी धान्यात औषधात भेसळ करू नकोस, सचोटीनं धंदा कर. पैशानं मोठा श्रीमंत झाला नाहीस तरी चालेल, पण मनानं तू खूप श्रीमंत होशील. गोरगरिबांचा तुला दुवा मिळेल. एक छोटूसा विद्यार्थी उठला आणि भगतसिंगला तेव्हा म्हणाला, भगत भैया, मोठा झाल्यावर तू कोण होणार आहेस हे नाही सांगितलं. तेव्हा भगतसिंग म्हणतात, मित्रा, मी या प्रश्नाचं उत्तर देणारच होतो. भगतसिंग बोलू लागला, मी मोठा झाल्यावर देशाच्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी इंग्रजांविरुद्ध शौर्यानं लढणार, स्वातंत्र्यामध्ये गोरगरीब दलित सुखी करण्यासाठी प्राणाची बाजी लावणार, इंग्रजांना हिंदुस्थानातून हाकलून लावण्यासाठी जे जे प्रयत्न करावे लागेल ते ते करण्यास मी थोडंही कचरणार नाही. त्यामध्ये भले माझे प्राणही गमावे लागले तरी ते बेहतर. हे ऐकून साऱ्या मुलांनी टाळ्या पिटवल्या. गुरु गुरुजी वर्गात आले तर टाळ्यांचा कडकडाट चालूच होता. आपल्या बंगा गावातील शाळेतच फक्त भगतसिंग शिकत नव्हता. आजोबा अर्जुन सिंह यांच्या करड्या शिस्तीत, आजी जय कौर यांच्या सावलीत तो शिकत होता. घरात जुन्या वर्तमानपत्राच्या फाईली होत्या, तेव्हा तो वाचायचा. सुफी अंबाप्रसाद, लाला हरदयाळ आणि चुलते अजित सिंह यांनी लिहिलेली पुस्तके तीही भगतसिंगने वाचून टाकली होती. त्यातून त्यांच्यावर संस्कार होतच होते. त्याच्या व्यक्तिमत्वात न्यायाबद्दल चाड आणि अन्यायाबद्दल चीड पुरेपूर अशी भरली होती. गोरगरिबांवरील होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढण्याचे बीज त्याच्या मनात त्याचवेळी पडले होते आणि ते चांगली रुजूही लागली. गावात चौथीनंतर वर्ग नव्हते, त्यामुळे भगतसिंगला परगावी शिकायला पाठवायचे. पण आपला नातू आपल्यापासून दुरावू नये म्हणून आजी जय कौर त्याला ठरावाला विरोध करायची. आई विद्यावतीला वाटायचे की भगतसिंगला गावीच ठेवावे, एखाद्या शिक्षकाला सांगून त्याची पुढील शिक्षणाची सोय करावी. पण आजोबांनी कुणाचेही ऐकले नाही. आजोबा कट्टर आर्य समाजी, राष्ट्रीय बाण्याचे गृहस्थ. शहरातील सरकारी शाळेत जाऊन तेथे दररोज आप आपल्या नातवाने गॉड सेव्ह the king ही प्रार्थना म्हणून गुलामी वृत्ती वाढवावी या विरुद्ध मताची होती. म्हणून त्यांनी भगतसिंगचे नाव लाहोर येथील डी ए व्ही high school या राष्ट्रीय विचाराच्या वसतिगृहयुक्त असलेल्या शाळेत घातले. अशा राष्ट्रीय शाळा म्हणजे स्वतंत्र बाण्याचे सुशिक्षित तरुण देशभक्त तयार करण्याचं कारखानेच. राष्ट्रीय शाळा म्हणजे स्वातंत्र्याच्या चळवळीत काम करण्यासाठी तरुणाईला प्रेरणा देणारी क्रांतीची केंद्र मानली जात. अशा शाळेत भगत सुसंस्कारित होऊ लागला, घडत होता, वाढत होता, मोठा होत होता. सोबत तो विविध विषयावर वाचन, चिंतन, चर्चा करीत असायचा. वाचन हा भगतसिंगांचा आवडता छंद होता. तो वाचन वेडा विद्यार्थी होता. महाराष्ट्राचे दैवत आणि हिंदवी रयत स्वराज्याचे स्थापन करणारे श्री शिव छत्रपती शिवाजी महाराज यांचं चरित्र त्याचं मन लावून वाचलं. त्यांच्या गनिमी काव्याने तर तो उत्तेजित झाला. त्यांच्यातील धैर्य आणि धाडस या गुणावर तो शुभ लुब्ध असायचा. महाराणा प्रतापच्या पराक्रमानं तो प्रेरित झाला होता. गुरु गोविंद सिंग तर त्याच्या ओठावर खेळत असायचे. अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य युद्ध हे त्याचं स्फूर्तिस्थान ठरलं. स्वातंत्र्य लढ्याच्या चळवळीचा अर्थ त्याला चांगलाच उमजला होता. जनआंदोलन आणि उग्र निदर्शन त्यानं जवळून अनुभवली होती. ब्रिटिशांच्या अन्यायाविरुद्ध आणि पिळवणुकीविरुद्ध हा शाळकरी विद्यार्थी पेटून उठत असायचा. डी ए व्ही वसतिगृहयुक्त हायस्कूलमधील वातावरणही भगतसिंगच्या क्रांतिकारक व्यक्तिमत्वाला पोषक होतं. तिथे त्याला पहाटे पाचला उठावं लागे, मातृभूमीची प्रार्थना म्हणावी लागे, त्यानंतर जोर बैठका, पळणं आदी व्यायाम करणे, त्यानंतर न्याहारी, न्याहारीनंतर दुपार जेवण आणि दिवसभर शाळा, शाळेनंतर खेळ आणि सातच्या सुमारास रात्रीचं जेवण आणि जेवणानंतर दहा वाजेपर्यंत अभ्यास असा हा त्याचा दैनंदिन कार्यक्रम. भगतसिंगला क्रमिक पुस्तकांपेक्षा अवांतर वाचनात गोडी जास्त. तो मध्यरात्रीपर्यंत वाचत बसायचा. खरं म्हणजे रात्री दहा नंतर कुणीतरी जागायचं नाही हा तिथला नियम. साऱ्या खोलीतल्या दिवे त्यावेळी मालवायचा कडक नियम. पण भगतसिंग कंदील जवळ घेऊन त्यावर चादर लपेटून अभ्यास करायचा. चादरीतून प्रकाश बाहेर पडत नसे. तो दहा नंतर झोपला असे सारे समजायचे, पण वर्ग खोलीतील मुलांना त्याचं हे रहस्य ठाऊक होतं. पण हे त्याची वाच्यता कुठेही करीत नसत, कारण भगतसिंगाला ते आपले नेता मानत होते. भगतसिंग आदराने वागत होते. असा हा अवलिया विद्यार्थी रविवारच्या वसतिगृहाच्या सभेत उत्स्फूर्तपणे विविध विषयावर बोलायचा. त्यामुळे तो सर्व शिक्षकांचा आणि मुख्याध्यापकांचा आवडता विद्यार्थी होताच. हा विद्यार्थी भविष्यकाळात एक मोठा क्रांतिकारी नेता होईल असा या साऱ्यांचा विश्वास असायचा. सातवीच्या वर्गात प्रवेश घेण्यापूर्वी भगतसिंगला सामाजिक जबाबदारीची आणि सामाजिक न्यायासंबंधीची जाण आली होती. तसेच इंग्रजी सत्तेच्या गुलामगिरीची चीडही त्याच्या नसानसात भिनली. ही चीड त्याच्या घराण्याच्या जणू वारसानच मिळालेली. त्यामुळेच तो या वयात पार्टीच्या परदेशातील संघटनेच्या आणि त्याच्या परदेशा त्यांच्या भारतातील स्वातंत्र्याच्या लढ्याबाबतच्या बातम्या वाचायचा. सरकार गदर पार्टीच्या नेत्यांना कडक शिक्षा करीत असलेलं पाहून त्या वयातही अशा आंदोलनात भाग घेऊन घेण्याची उर्मी त्याच्या उरात उसळत असायची. पहिल्या महायुद्धाच्या बातम्यांमध्ये त्याला तसा रस नव्हता, पण स्वातंत्र्यासाठी लढा देणारे, शिक्षा भोगणारे, फासावर जाणारे नेते त्याला आदरणीय आणि पूजनीय वाटत होते. शाळेच्या अभ्यासात भगतसिंग तसा दक्ष होता. तो जे शालेय परीक्षेत यश मिळवित होता त्याबद्दल समाधानी होता. त्याबाबत त्याचे आजोबा शाळेच्या अभ्यासात भगतसिंग तसा दक्ष होताच. तो जे शालेय परीक्षेत यश मिळवित होता त्याबद्दल समाधानी होता. त्याबाबत त्याने आजोबांना लिहिलेल्या तर्कशुद्ध पत्राचा उल्लेख महत्त्वाचा वाटतो.
तो पत्रात लिहितो, संस्कृतमध्ये मला दीडशेपैकी एकशे दहा गुण मिळाले, इंग्रजीत अडुसष्ट, तसे दीडशेपैकी पन्नास गुण मिळाले तरी पास होतो. तेव्हा अडुसष्ट घेऊन मी चांगल्या तऱ्हेने पास झालोय. कुठल्याही गोष्टीची काळजी करू नका. भगतसिंगला संस्कृतमध्ये जितकी आवड होती तितकाच तिरस्कार त्याला इंग्रजी भाषेबद्दल वाटत असायचा. इंग्रज राजकर्त्यांबद्दल लहानपणापासून वाटत असलेली घृणा काही अंशी भाषेबद्दलही संक्रमित झाली असल्यास नवल नाही. भगतसिंग त्यावेळी सातवीच्या वर्गात शिकत असायचे. महात्मा गांधीजींनी सत्तेविरुद्ध महात्मा गांधीजींनी इंग्रजी सत्तेविरुद्ध नुकतीच कुठं असहकार चळवळ सुरू केली होती. त्याचाच एक भाग म्हणून शाळेमध्येही असहकाराचे लोण पोहोचले होते. त्यात भगतसिंगाने मोठ्या तडफडीने भाग घेतला होता. या सुमारास दिनांक तेरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणीस रोजी अमृतसर येथील जालियनवाला बाग हत्याकांडात हजारो लोक स्वातंत्र्याच्या चळवळीसाठी त्या सभेसाठी एकत्र जमले होते. त्या निष्पाप बालवृद्ध आणि तरुण स्वातंत्र्यप्रेमी लोकांवर जनरल डायरने मशीनगनने अचानक येऊन गोळ्या झाडल्या. लोकांना पळून जा जाण्या जायलाही वेळ मिळाला नाही. शेकडो निरपराध लोक या इंग्रजांच्या राक्षसी गोळीबारात बळी बळी पडले. त्यांच्या रक्ताने जालियनवाला बाग हा विद्रूप झाली. या क्रूर घटनेचे पडसाद भारतभर उमटले. इंग्रजी राज्यसत्तेचा ठिकठिकाणी धिक्कार होऊ लागला. ही घटना म्हणजे स्वातंत्र्यासाठी बलिदान करणाऱ्या वीरांची गौरवगाथाच बनली. स्वातंत्र्य संग्रामाचा आदर्श मेरुदंड ठरला. ही दुःखद बातमी भगतसिंगला कळली. त्यावेळी तो लाहोरच्या शाळेत शिकत असायचा. शिक्षणासाठी त्याचे आई वडील, बहीण लाहोरलाच घर करून राहत होते. ही क्रूर्याची परिसीमा गाठणाऱ्या शोकांतिकेची बातमी ऐकून शाळकरी गडी भगतसिंग दुसऱ्या दिवशी शाळेला न जाता कडक अमृतसरला जायला तयार झाला. पायी पायी लाहोर ते अमृतसर अंतर थोडे नव्हतेच. सोळा मैलाचे ते बारा तेरा वर्षाच्या या कोवळ्या युवकाने अंतर पार करून अमृतसर गाठले. तेथील वातावरण कमालीचे तंग आणि ताणलेले होते. जागोजागी बंदूकधारी सैनिक उभे होते. त्यांची भगतसिंगला भीती वाटली नाही. ते लपत छपत पोलिसांचा डोळा चुकून जालियनवाला बागेत गेला. बागेतील जमीन रक्ताने माखलेली ती पाहून त्याच्या डोळ्यातून अश्रू उघडली. या रक्तांकित मातीवर ते पडले आणि त्या भूमीला, त्या मातीला, भारत मातेला मनोभावाने वंदन केले. दोन्ही हाताने बाटलीत भरून घेतली आणि परत लाहोरला धूम ठोकली. लाहोरमधील त्याच्या घरी आजोबा, आजी आणि आई या चुलत्या त्याची काळजी करत बसलेल्या. भगतसिंग शाळेतून कसा आला नाही, कुठे गेला असेल, जालियनवाला बागेत पोलिसांनी त्याला पाहिले असते तर काय झाले असते, कल्पनाही करवत नाही. पुढे फाशीच्या तख्तावर हसत हसत मान द्यायला तयार झालेल्या तरुणाचा हा बारा तेरा वर्षाचा शाळकरी मुलगा बाप होता. Child is the father of man या तत्वानं रक्ताळलेली माती घेऊन येताना बाल भगतसिंगच्या मनात कसले थैमान उसळलेले असेल. इंग्रज राज्यकर्त्यांच्या या करोयाचा, अत्याचाराचा बदला घेण्याच्या चालता चालता कितीतरी वेळा त्याने शपथा घेतल्या होत्या.
त्याचे डोळे अंगार बनले, त्या त्यात खून उतरला. तो उशिरा घरी आला. सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. घरी आला आणि तो कुणाशीही बोलला नाही. तो जरा गंभीर झाला होता. तेव्हा त्याची बहीण बीबी अमर कौरने त्याला प्रश्न विचारला, तू सकाळी शाळेत गेला नाही गेलास तर इतक्या उशिरा घरी येतोस कसं काय? दुपारपासून आई, आजी, मी, काकू आम्ही सर्वजण तुझी वाट पाहत होतो. आईने तर अजूनही अन्नाचा एक कणही घेतला नाही. तू ती तुझी वाटत पाहत देवघरात प्रार्थना करत आहे. हे ऐकून त्याने आपण अमृतसरला कसे चालत गेलो आणि जालियनवाला बागेतील आपल्या बांधवांच्या रक्तानं माखलेली माती कशी बाटलीत घेऊन आणली याची कथा रंगवून सांगितली. आणि तो म्हणला, इंग्रजांनी क्रूरपणाने बंदुकीच्या गोळ्यांनी मारलेल्या आपल्या बांधवांच्या रक्ताने भिजलेली माती मी या बाटलीत भरून घेऊन आणली. ही माती म्हणजे आपली माता आहे, तिला नमस्कार कर. ही मातीच आपल्याला इंग्रजांविरुद्ध बंड करायला प्रेरणा देणार आहे. त्याच्या बहिणीनं त्या मा बाटलीतील मातीला हात जोडून नमस्कार केला. ती बाटली तिनं देवघरात नेली. तिथं त्या मातीची माहिती आईला सांगितली. दोघांनी त्या मातीची पूजा केली, फुलं वाहिली. आई आजीला बाल भगतसिंगच्या या कर्तृ कर्तुकीचं कौतुक वाटलं. आईने तर त्याच्यावर मीठ मिरच्या वळून जळत्या चुरीवर टाकल्या. तर आजीनं त्याच्या गालाचा मुका घेत आणि त्याच्या दोन्ही कानशिलावर दोन्ही कानाच्या बोटांनी स्पर्श करून दोन्ही हात आपल्या कानशिलावर आणून बोटे कडाकडा मोडली आणि उद्गार काढले, इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य येऊ. शेतकरी, कामगार, दलित, श्रमिक, महिला या प्रगतीसाठी, सुख समाधान आणि समृद्धीसाठी बळीचं राज्य यावं हे स्वप्न हिंदुस्थानातील करोडो भगिनी माता आपल्या उराशी बाळगून आहेत. इंग्रजांना या देशातून हाकलून देऊन हे बळीचं राज्य आणण्याची बाल भगतसिंगानं मनोमनी प्रतिज्ञा केली.